सर्वांना जय भोलानाथ, हर हर महादेव, जय शिवशंकर. आज श्रावण महिन्यातील पहिला शनिवार. या पहिल्या शनिवारी आपण पुरातन अशा शिवकालीन शिवलिंगाचे दर्शन घेणार आहोत. दिंडोरी तालुक्यातील चिंचखेड गावाच्या परिसरात वन विभागाच्या हद्दीत असलेले तीनशे वर्षांपूर्वीचे हे शिवलिंग. असे सांगण्यात येते की महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज हे सुरतच्या दिशेने जात असताना या परिसरात ते थांबले होते आणि या ठिकाणी भगवान शिवाची आराधना करून त्यांनी शिवलिंग स्थापन केले. असे म्हणतात की आपल्या मावळ्यांना दिशादर्शक म्हणून या शिवलिंगाची स्थापना त्यांनी उत्तरेच्या दिशेने केलेली आहे. मात्र हेच नव्हे तर छत्रपतींची भगवान शिवावर असलेली अपार श्रद्धा देखील या शिवलिंगाचे दर्शन घेतल्यावर समजते. छत्रपतींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या परिसरात अनेक मोर, सर्प आणि जंगली हिंस्त्र पाणी प्राणी आहे. अनेकांना या ठिकाणी तर व्याघ्रदर्शन देखील झालेले आहे. मात्र येथे शिवलिंगावर नतमस्तक होण्यासाठी आलेल्या शिवभक्तांना आजपर्यंत कोणत्याही हिंस्र प्राण्याने त्रास दिलेला नाही. हीच तर भगवान शिवाची महिमा आहे. तर चला जाणून घेऊया शिवभक्त प्रवीणजी घुमरे आणि येथील गावकरी दादा शेळके यांच्या माध्यमातून येथील शिव मंदिराचे रहस्य. जय भोलेनाथ.
ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ॐ ह्रीं श्रीं क्लीं नमः द्वं द्वं द्वं. ॐ हरे मर्कट मर्कटाय स्वाहा. ॐ उमा महेश्वराभ्याय नमः. ॐ गौराय नमः. ॐ गौरीशङ्कराभ्याय नमः. ॐ ह्रीं उमय्य नमः. नमः पार्वती च पते हर हर महादेव शंभो. हर.
ओम नमः शिवाय. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो उमामहेश्वराभ्याय नमः. ओम गौराय नमः. ओम गौरीशंकराभ्याय नमः. ओम ह्रीं श्रीं क्लीं नमः द्वं द्वं द्वं. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षीर्यममृतात्. नमः पार्वतीपते च हर हर महादेव शंभो. ओम नमो नारायण. ओम नमः शिवाय. ओम नमो नारायण. अर्पयामि. ओम नमः शिवाय. ओम बिल्वं पत्रं समर्पयामि. ओम महादेवाय नमः. ओम उमामहेश्वराभ्यायं नमः. ओम गौराय नमः. ओम पुष्पं समर्पयामि. ओम श्री शिवाय नमस्तुभ्ये. ओम पुष्पं समर्पयामि. ओम नमो नारायण. श्री शिवाय नमस्तुभ्ये. श्री शिवाय नमस्तुभ्ये. ओम नमो नारायण. ओम नमो भगवंत सर्वेश्वराय श्री विश्वेश्वराय. ओम नमो भगवंत सर्वेश्वराय. ओम नमो भगवंत सर्वेश्वराय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. आज आपण G न्यूज मराठीच्या माध्यमातून पोहोचलो आहे ते दिंडोरी तालुक्यातील चिंचखेड गावात. चिंचखेड गावामधील वनविभागाच्या कार्यक्षेत्रात असलेलं हे पुराण काळातलं शिवमंदिर. या मंदिराबद्दल इथल्या स्थानिक गावांकडून गावकऱ्यांकडून आपण माहिती जाणून घेतली. या मंदिराचं वैशिष्ट्य, गेल्या तीनशे वर्षापासून जुना असलेला या मंदिराचा इतिहास. सर्वात आनंदाची गोष्ट सर्व शिवभक्तांना सांगण्याची अशी की आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज या मंदिराच्या परिसरात मुक्कामी होते. सुरतेची लूट झाल्यानंतर महाराजांनी एक दिवस तिथं थांबून पुढचं नियोजन करण्यासाठी या मंदिराच्या वास्तव्यासाठी एक दिवस तिथं थांबून इथं लिंगाची स्थापना केली. ही स्थापना झाल्यानंतर याचं तोंड जी इतिहासाच्या आणि शिवमहापुराणाच्या नियमाप्रमाणे उत्तरेच्या दिशेने धार होती आणि यानंतर महाराजांनी पुढचा प्रवास चालू केल्यानंतर आपले काही सैनिक इथं आले आणि उत्तरेची धार आणि छत्रपती महाराजांनी स्थापित केलेलं मंदिर बघितल्यानंतर त्यांचा पुढचा प्रवासाचा मार्गक्रमण ठरला.
हा झाला इतिहासातील पुराण काळातील ह्या मंदिराचं वैशिष्ट्य. दुसरं, ह्या मंदिरामध्ये असलेला परिसर हा जंगलयुक्त आहे. अनेक गावकऱ्यांनी सांगितलं की ह्या परिसरामध्ये बऱ्याच वेळा त्यांना व्याघ्र दर्शन झालेलं आहे. हे व्याघ्र कधी शिवमंदिरात येणाऱ्या शिवभक्तांना कधी त्रास देत नाही. दुसरं, सातत्याने चोवीस तास इथं मोरांचा येणारा आवाज आणि मोठमोठे भुजंग जे महाराजांचे सेवक जे आहे वासुकी देव, हे सातत्याने या मंदिरात येऊन आपली उपस्थिती महाराजांपुढे जाणवत असतात, दर्शवत असतात. या मंदिराचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे दिंडोरी तालुकाच नव्हे, निफाड तालुका नव्हेच, नाशिकमधील जाणकार भक्त अनेक ऋषी या मंदिराच्या परिसरात येऊन गेले आणि ध्यान अवस्थेला तुम्ही बघू शकतात अतिशय शांतता, वाऱ्याचा सुंदर आवाज, पक्ष्यांचा सुंदर आवाज आणि तुमचं चित्त एकाग्र करण्यासाठी आणि शिवमय तुम्हाला होण्यासाठी या मंदिरात प्राप्त झालेले वलय, मंत्र उपचार आणि सतत महिला भगिनी या सोमवार असेल, इतर दिवस असेल, प्रदोष असेल, खूप परिपूर्ण पद्धतीने ह्या लिंगांची सेवा केली जाते. खूप सुंदर प्रमाणात स्वच्छता आहे, निसर्गाचं सानिध्य लाभलेलं आहे आणि जणू काही शिवजीच इथं अवतरलेले आहे असा भास होतो. तुम्ही तुमच्या जीवनामध्ये असलेले सर्व दुःख इथून विसरून जातात. आणि आज आपण पवित्र श्रावण महिन्याचा शनिवारचा औचित्य साधून इथं आलेलो आहे. इथं आल्यानंतर तुम्हाला निश्चित एक शांततेची, समाधानाची अनुभूती लाभेल. आणि मी पुन्हा एकदा सांगतो की श्रावण महिन्यामध्ये तुम्ही शिवजींची नित्यांत सेवा करा, तुमच्या जीवनामध्ये निश्चित यश आलेलं अपयश निघून जाईल, तुम्हाला ऊर्जा प्राप्त होईल, तुमचा पितृदोष, वायुदोष, सर्व प्रकारचे दोष निघून एक नवं चैतन्य निर्माण होऊन शिवजी हे जगाचे मालक आहे याची अनुभूती तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या जीवनात अशक्य काही राहणार नाही. मी सर्व शिवभक्तांना पुन्हा एकदा सांगतो की निश्चित आपण अतिशय जवळच अंतरावर असलेल्या पिंपळगावपासून या चिंचखेड गावात येऊन या वन विभागाच्या अंतर्गत असलेल्या मंदिरात आपण एकदा शिवजींची शनिवारी किंवा श्रावणाच्या पूर्ण महिन्यात एकदा येऊन पूजा करावी असं मी आपल्याला कळवतो. हर हर महादेव, जय भोलेनाथ, ओम नमः शिवाय, नमः पार्वतीपते, हर हर महादेव शंभो. अजून एक महत्वाचा विषय, या मंदिराचा जीर्णोद्धार ह्या परिसरातील सर्वसामान्य लोकांनी आपल्या स्वदेणगीतून केलेला आहे. मी श्रावण महिन्याचं औचित्य साधून मी शासनाला विनंती करतो की अतिशय पुराण काळातलं हे मंदिर आहे, तीनशे वर्षापासून याचा इतिहास लोक सांगताय आणि सर्वात महत्वाचं ज्यांच्यामुळे आपलं सर्वांचं अस्तित्व आहे असे हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे तर वाचतायला होते, हा सर्वात मोठा इतिहास इथं असेल. आणि जर शासन शासनानं यावर जर निश्चित विचार केला आणि याला तीर्थक्षेत्राचा जर दर्जा प्राप्त करून दिला तर संपूर्ण महाराष्ट्रातून या शिवलिंगाचं दर्शन घेण्यास लोकांना मदत होईल, एक सोयीस्कर रस्ता निर्माण होईल ज्या माध्यमातून जंगलातून येणारा थोडासा त्रास टाळला जाईल आणि थोडीशी मंदिराची डेव्हलपमेंट झाल्यामुळे अजून भक्तांचा ओढ या मंदिराच्या दिशेने वाढेल. तर मी शासनाला फक्त हात जोडून विनंतीच करू शकतो की आपण तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न करावे. वेळोवेळी आमचे आजूबाजूचे गावकरी आणि आम्ही या गोष्टीचा पाठिंबा पाठपुरावा करत राहू. पुन्हा आपण यावर निश्चित विचार करावा. हर हर महादेव.
ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ओम ऐं श्री महालक्ष्मी नमः. विष्णुदेवाय नमः. ओम कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. ओम नमः शिवाय. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्.
ओम उमामहेश्वरभ्यायं नमः. ओम गौराय नमः. गौरीशंकराभ्याय नमः. त्र्यंबकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव वन्दनान् मृत्युर्मोक्षीर्यमृतात्. ओम नमो नारायणाय. ओम ह्रीं क्रीं क्लीं श्रीं नमः पार्वतीपते च हर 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 महादेव. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. श्री शिवाय नमस्तुंबे. श्री शिवाय नमस्तुंबे. श्री शिवाय नमस्तुंबे. नमः पार्वतीपते च हर हर महादेव. इतिहासकालीन आपण एक शेजारचं मंदिर बघितलं जे तीनशे वर्षापूर्वी स्थापित झालेलं आहे, परंतु गावचा भक्तीच्या दिशेने वाढलेला ओघ आणि काही महिला भगिनी असतील, काही पुरुष बांधव असतील, यांनी ठरवलं की अजून एक गाभाऱ्याच्या बाहेर असलेलं मंदिर याला एक छोटासा एक नवीन गाभारा बनवून एक पुन्हा एकदा लिंग स्थापन करू. म्हणजे या मंदिराचं वैशिष्ट्य पुन्हा तुम्हाला सांगू इच्छितो की भक्तीचा शक्तीचा आशीर्वाद कसा असतो. जनकल्याणामध्ये, लोकांमध्ये, जनसंवादामध्ये ही चर्चा झाली आणि एक महादेवाचं पुन्हा एकदा एक लिंग, एकाच ठिकाणी दोन लिंग स्थापन होणं म्हणजे ही पवित्र भूमी आणि महादेवांचा प्राप्त होणारा आशीर्वाद इथं आपल्याला दिसतोय. आणि मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि G मराठी न्यूज यांनी दखल घेऊन या दोन्ही मंदिरांचा माहितीचा सगळा प्रवाह जाणून घेण्याची इच्छा प्रकट केली. आणि पुन्हा एकदा गावचे स्थानिक माझ्या शेजारी बसलेले जे आजूबाजूचे सेवेकरी आहे हे मंदिराची खूप काळजी घेतात. या मंदिरात छोटंसं मंदिर आहे परंतु खूप स्वच्छता दिसते आणि वेळोवेळी लिंगाची घेतलेली काळजी, त्यामुळे पुन्हा एकदा प्रकर्षण आपल्याला जाणवतं. इथेही मनाला समाधान आणि शांतता मिळते. आणि छत्रपती महाराज यांचं झालेलं आगमन, पवित्र महादेवांचा आशीर्वाद आणि निसर्गाचा लाभलेला सानिध्य यातून खऱ्या अर्थानं ज्यांना कोणाला ध्यान करायचं असेल त्यांनी श्रावण महिना किंवा त्यानंतर कधीही यावं आणि कधीही इथं ध्यानाला बसावं. आपल्या मनातील सगळ्या शंका आशंका दूर होतील आणि निश्चित आपल्याला शिवजींचा आशीर्वाद प्राप्त होईल. हर हर महादेव.